नमस्कार दादा.
नमस्कार.
काय ऑफर, काय स्पेशल एवढं माल ठेवला तुम्ही, काय ऑफर आहे?
सेठ, अशी ऑफर घेऊन आलेलो आहे, आतापर्यंत ना कोणी तुम्हाला ऑफर दिली ना पुढे देऊ शकणार नाही. तुम अशी ऑफर आहे तुम्हाला फक्त MAHALAXMI SADI DEPO मध्ये ऑफर पाहायला भेटणार आहे.
काय ऑफर आहे?
केवळ मानसी सिल्क साडी घेऊन आलो आहे, प्युअर मानसी सिल्कची साडी घेऊन आलो आहे. बघा, अशा प्रकारची प्युअर मानसी सिल्क साडी आहे आणि कॉपर जरीमध्ये भेटणार आहे तुम्हाला ही. हे बघा, अशा प्रकारे खूप सुंदर आहे प्युअर मानसी silk. Actually market price पाहिला तुम्हाला जी चौदाशे ते पंधराशे मार्केट प्राइस.
आपली काय ऑफर आहे महालक्ष्मीची?
सेठ, आपल्याला अशी ऑफर नाही, ही ऑफर तुम्हाला अख्ख्या भारतामध्ये कोण देऊ शकणार नाहीये. तुम्हाला चौदाशे नव्याण्णव तुम्हाला चार साड्या भेटणार आहे सेठ.
काय सांगताय?
हो सेठ.
चौदाशे नव्याण्णवमध्ये चार साड्या?
हो, चौदाशे नव्याण्णव तुम्हाला चार साड्या भेटणार आहे.
काय डिझाईन्स, कलर्स?
हे बघा, याच्यात तुम्हाला कलर्स पाहायला भेटणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स पाहायला भेटणार तुम्हाला. याच्यात बघा, असे डिझाईन्स त्याच्यामध्ये भरपूर कलर डिझाईन्स आहेत आणि तुम्हाला व्हरायटी पण भरपूर आहे. बघा, अशा प्रकारचे खूप सुंदर सुंदर कलर आहेत. असे इंग्लिश इंग्लिश कलर पण पाहायला भेटणार आहे. बघा, शेठ, माल जो पण आहे तो पण ऑफर आहे.
किती दिवस ऑफर आहे?
आणि तुम्हाला अशीच नवीन आणखी व्हरायटी पाहिजे असेल किंवा अशीच तुम्हाला नवीन ऑफर पाहिजे असेल तर MAHALAXMI SADI DEPO Pune फुरसुंगीला तुम्ही अवश्य भेट द्या आणि जरूर भेट द्या.